या निमित्ताने मी एक फक्त गोष्ट सांगतो की काही भूमिका किंवा काही व्यक्तिरेखा, काही कामं आपल्या आयुष्यात देवाने लिहिलेली असतात. सो मला असं वाटतं की ही भूमिका, ही काम माझ्या नशिबात देवाने लिहिलेलं आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आलेली आहे आळंदीला आणि इथे आज काही खास निमित्त आहे, ते म्हणजे आगामी चित्रपट संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे या चित्रपटामध्ये मुख्य भूमिका साकारणारा, संत ज्ञानेश्वर यांची भूमिका साकारणारा सगळ्यांचा लाडका अभिनेता Tejas Barve. हाय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण, कसं आहे?
खूप छान.
आणि कसं वाटतंय आज इथला अनुभव कसा होता मला सांग. आळंदीत पहिल्यांदा आलास का या आधी येऊन गेलाय?
नाही, आजचा अनुभव तर वेगळाच आहे, दैवीच आहे. पण मी आळंदीत प्रथम तर नक्कीच नाही आलोय. मी लहानपणापासून येतोय आणि या चित्रपटाच्या आधी सुद्धा, म्हणजे आम्ही शूट सुरुवात करायच्या आधी सुद्धा इथे आलो होतो. आम्ही पहाटे पहाटे आलो होतो. सो दरवेळेला एक नवीन अनुभव इथे आल्यावर येतो आणि आजचा अनुभव जो होता हा फारच वेगळा आणि दैवी होता.
बात आहे. आणि मी जसं सुरुवातीला उल्लेख केला की मुख्य भूमिका स- श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची भूमिका तू साकारणार आहेस, त्यासाठी सगळ्यात आधी तुझं खूप खूप अभिनंदन. कारण ना मला तुझ्याबद्दल एक भारी गोष्ट काय वाटते, तुझी जी मालिका होती आधी not out जिंदगीमध्ये तू काम केलं होतंस, क्रिकेटर एक साकारायला मिळालेला तुला, आणि आता पुन्हा एकदा या भूमिकेच्या निमित्ताने एक काहीतरी आणखीन वेगळं साकारायला मिळतं. सो मला असं वाटतं की प्रत्येक कलाकारासाठी ना आनंदाची गोष्ट हीच असते की आपल्याला कोणाची तरी भूमिका जी खऱ्या आयुष्यामध्ये जगून गेलेले आहेत ते लोक, ती साकारता यावी. सो आता ही पडद्यावरती भूमिका तुला साकारायची आहे, ही सगळी सुरुवात कशी झाली आणि काय भावना आहे?
अ, खरं तर मला वाटतं की छान वाटण्यापेक्षा हे मी माझं भाग्य समजतो की कोणाची तरी भूमिका करण्यापेक्षा मला माऊलींची भूमिका करायला मिळते, ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि मला असं वाटतं की या चित्रपटाच्या निमित्ताने, या चित्रपटासाठी अभ्यास करताना मला वाटतं की प्रत्येक कलाकृती प्रत्येक अभिनेत्याला काहीतरी देऊन जाते. तर मला पर्सनली या फिल्मच्या माध निमित्ताने माझा खूप पर्स्पेक्टिव्ह बदलला, आध्यात्मिक पर्स्पेक्टिव्ह. म्हणजे मी ज्ञानेश्वरी वाचली, मी भगवद्गीता वाचली. मी असं नाही म्हणत की मी त्याच्यावर सखोल अभ्यास केला, कदाचित नसेल केला, कारण खूप मोठं आहे ते सगळं. पण इव्हेंच्युअली त्यातनं जो आपला पर्स्पेक्टिव्ह बदलत जातो किंवा आपण माणूस म्हणून प्रगल्भ होत जातो, तर मला वाटतं की माऊलींनी ही गोष्ट या चित्रपटाच्या माध्यमातून मला दिली.
पण असा एखादा अनुभव जो तुला आला वाचून झाल्यानंतर आणि तुला असं जाणवलं की आपण हे आधी असे नव्हतो किंवा आपण हे आधी केलं नाहीये जे आपण आता करतोय, असं जाणवलं तुला प्रकर्षाने?
हो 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 माझा साधारण आपले विचार करायची जी पद्धत असते ना, तीच माझी जरा बदलली आहे. मी शांत झालोय, मी जरा थोडा एक एक पायरी वर जाऊन आता विचार करू लागलोय मी. त्यामुळे एक मोठं झाल्याची थोडी एक भावना नक्कीच येते.
ही भूमिका तुझ्यापर्यंत कशी काय आली?
अं, मी ऍक्च्युली मला दिग्पाल दादांनी विचारलं होतं या भूमिकेसाठी आणि अं, याचा खूप इंटरेस्टिंग किस्सा आहे. हे जसं प्रमोशन पुढे जाईल तसं मी नक्की सांगेन सगळ्यांना.
आवडेल आम्हाला ऐकायला.
पण अं, या निमित्ताने मी एक फक्त गोष्ट सांगतो की काही भूमिका किंवा काही व्यक्तिरेखा, काही कामं आपल्या आयुष्यात देवाने लिहिलेली असतात. सो मला असं वाटतं की ही भूमिका, ही काम माझ्या नशिबात देवाने लिहिलेलं आहे.
चित्रपटाचं शूटिंग ज्या वेळेला सुरू झालं असेल त्यावेळेस काहीतरी एक वेगळा अनुभव तुला नक्कीच आला असेल, सो सांगायला आवडेल का आज तुला किंवा रिव्हील करू शकतोस का तू, का तो पण तू प्रमोशनच्याच वेळेस सांगणार आहेस?
मी खरं तर ऍक्च्युली खूप आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांकडे सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण हळूहळू हळूहळू ते आम्ही सगळे उलगडत जाऊ. पण खूप छान एक टीम बिल्ड झाली होती आणि एक कुटुंब म्हणूनच आम्ही काम करत होतो. त्यामुळे अं, अनुभव तर खूप आपल्या कुटुंबाबरोबर छानच अनुभव असतात कायम सगळे. तसेच अनेक अनुभव आम्हाला आले सगळे.
मला वाटतं प्रत्येक कलाकाराचं सध्याच्या काळामध्ये हे स्वप्नच आहे की दिग्पाल सरांबरोबर काम करायची इच्छा पूर्ण व्हावी आणि ती तुझी इतक्या लवकर पूर्ण झाली.
बिलकुल.
फार कमाल गोष्ट आहे ही मला वाटतं.
Thank you, thank you.
फार छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. आणि जसं हा मगासपासून सांगतोय की प्रमोशनच्या वेळेस तो खूप बोलणार आहे, तर मला वाटतं तेव्हा त्याच्याकडे सांगायला खूप गोष्टी असतील आणि माझ्याकडे विचारायला अजून खूप गोष्टी असतील. आज तर आपल्याला कळलेलं आहे की या सिनेमामध्ये कोण कोण असणार आहे, कोण कोण कोणत्या कोणत्या भूमिका करणार आहे. त्याच्यामुळे ही एक उत्सुकता होती ती आज त्याला एक थोडासा अ, काय म्हणतो एक तो फुल स्टॉप लागलेला आहे. पण आता आम्हाला पण आहे पुढची उत्सुकता. सो लवकरात लवकर ट्रेलरसाठी भेटूयात आणि ऐकायला आवडतील आम्हाला किस्से तुझ्याकडून.
नक्कीच नक्कीच. मी आता मुद्दाम थोडं सांगितलं कारण तुम्ही, मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी परत परत यावं, आपण भरपूर बोलावं, त्यामुळे मी थोडासा सस्पेन्स ठेवून देतो.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.